अक्कलकुवा व धडगाव तालुक्यासाठी वीज जोडणीसाठी 398 कोटीचा निधी मंजूर, मात्र प्रत्यक्षात खर्च नाही. आमदार पाडवींची विधानसभेत जोरदार मागणी. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील 22 गावे आणि 405 पाडे अद्यापही वीजविना आहेत. 2014 साली 398 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता, पण अद्याप पूर्णतः अंमलबजावणी झालेली नाही. आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेत हा गंभीर मुद्दा मांडत सरकारला तातडीने वीज पुरवठा करण्याची मागणी केली. वीज नसल्याने विकास ठप्प असून जलजीवन मिशन योजनाही अपूर्ण राहणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. आता सरकारकडून कोणती पावले उचलली जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.
अध्यक्ष महाराज, 211 प्रश्न क्रमांक.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव व अक्कलकुवा तालुका आहे. आझादीला 77 वर्ष झाले तरी आमच्या भागात 222 गावाला लाईट नाही. आणि 2014मध्ये 398 कोटी मंजुरी दिली आहे, बावनकुळे साहेब असताना मंजुरी दिली आहे, पण आतापर्यंत आमच्या भागात ते पैसे खर्च केले नाही. आणि म्हणून आज आपण जल जीवन मिशन काढला आहे. मागेल त्याला पाणी, बिजली ह्या जेव्हा केंद्र सरकारने हर घर बिजली आणि जल जीवन मिशन जे योजना आहे, हर घर जल, जल में नल, नल में पाणी. जर बिजली नाही आमच्याकडे तर पाणी कुठून भेटणार? म्हणून माझं सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय, का आझादीला 77 वर्षामध्ये अजून आम्ही आमच्या भागात धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये 5 गावे आणि 230 पाडे अक्कलकुवा तालुक्यामध्ये आहे. धडगावमध्ये 39 गावे आणि 185 पाडे एवढ्या गावांना आजपर्यंत लाईट जोडली गेली नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे का आमच्या अतिदुर्गम भागामधला जो 1 नंबर मतदारसंघ आहे, ते त्या मतदारसंघामध्ये जर हे व्यथा असेल तर आमचा सारखा नवीन निवडून आलेले सदस्य आहे, माझी सरकारला विनंती राहील की माझ्या भागातलं जे विद्युतीकरण 100% पूर्ण करावे, एवढीच माझी विनंती आहे.